नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. आमदार संजय राठोड यांनी घेतली विधानसभा सदस्यपदाची शपथ. मंत्रिमंडळात सामील करण्याची प्रतीक्षा. Digras विधानसभाचे निर्वाचित आमदार संजय राठोड यांनी आज पाचव्यांदा विधानसभेच्या सदस्यपदाची शपथ घेतली. मुंबई येथे 2 दिवसीय विधानसभेचे अधिवेशन सुरू आहे. मुख्यमंत्री व 2 उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी 5 डिसेंबर रोजी पार पडला. आता उर्वरित मंत्रिमंडळाच्या शपथविधी सोहळ्यात आमदार संजय राठोड यांना सामील करण्याची प्रतीक्षा मतदारसंघातील नागरिकांना आहे.
मी संजय प्रमिला दुलीचंद राठोड विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.